कुवेतमधून भारतीयांबद्दल मोठी बातमी समोर आली आहे. कुवेतमध्ये सकाळी एका इमारतीला भीषण आग लागली. या आगीत होरपळून 41 जणांचा मृत्यू झाला. 30 जण जखमी झाले आहेत. मृतांमध्ये 40 भारतीय आहेत. कुवेतमधील भारतीय दूतावासाने आगीच्या या दुर्घटनेत 30 भारतीय मजूर जखमी झाल्याची माहिती दिली आहे. स्थानिक वेळेनुसार सकाळी 6च्या सुमारास कुवेतच्या मंगाफ शहरात ही घटना घडली. रॉयटर्सच्या हवाल्याने एका वरिष्ठ पोलीस कमांडरने स्टेट टीव्हीला सांगितले की ज्या इमारतीला आग लागली तिथे कामगारांच्या निवासाची व्यवस्था केली जायची. मोठ्या संख्येने कामगार इथे राहत होते. कुवेतच्या दक्षिणी अहमदी प्रांतामधील मंगाफ येथे एका 6 मजली इमारत आहेत. या इमारतीच्या किचनमध्ये आग भडकली. दरम्यान अधिकाऱ्यांनी आग का लागली त्याच्या कारणाचा शोध सुरू केला आहे. या इमारतीत जवळपास 160 लोक राहत होते. एकाच कंपनीचे हे सर्व कर्मचारी होते. कुवेतमधील भारतीय दूतावासाने एक इमर्जन्सी हेल्पलाईन नंबर 965 +965 65505246 सुरू केला आहे. सर्व संबंधितांना अपडेटसाठी हेल्पलाईनच्या संपर्कात राहण्याची विनंती केली आहे. वर्षा लोहार यांचा खास रिपोर्ट, V1 live, Jalgaon.